Welcome friends, welcome to new recipe. तर आज आपण cookies बनवणार आहोत, Valentine special cookies. तर मी ह्या cookies हार्ट शेपमध्ये बनवलेल्या आहेत. म्हणजेच आपण बाजारातूनच आणायला पाहिजे असं काही नाही, आपण घरीही काही तयार करायला पाहिजे आपल्या व्हॅलेंटाईनसाठी. तर त्यासाठी मी cookies तयार केलेल्या आहेत. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा. कुकी अगदीच टेस्टी आणि आपण घरी बनवलेल्या आहेत म्हणून हेल्दीही आहेत. त्यात अजिबात प्रिझर्वेटिव्ज वापरलेले नाहीत. साध्या आणि सोप्या सामानापासून आपण ह्या बनवलेल्या आहेत. तर पूर्ण रेसिपी नक्की बघा. तर यासाठी आपल्याला लागणार आहे चॉकलेट, जे चॉकलेट कंपाऊंड मिळतात बाजारात ते. तर इथे मी अमूलचं एक मिल्क कंपाऊंड घेतलेलं आहे आणि याच्यासाठी आपल्याला साधारण दीडशे ते एकशे साठ अशी ग्रॅम आपल्याला चॉकलेट लागणार आहे. आणि यासाठी मैदा आणि आपल्याला कॉर्नफ्लॉवर लागणार आहे. ते आपल्याला एक एक वाटी घ्यायचं आहे. कोणतीही छोटी वाटी, मीडियम आकारातली वाटी घ्या. ते साधारण चाळीस चाळीस ग्रॅम आपल्याला घ्यायचं आहे. तर आता स आपल्याला चॉकलेट मेल्ट करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी तिला आधी कापायला घेतली, पण ती फ्रीजमधून काढलेली होती नुकतीच, त्यामुळे कट होत नव्हती व्यवस्थित. त्यामुळे मी हातानेच तिचे तुकडे करून घेतले आणि आपलं व्हाईट कंपाऊंडही छान असं बारीक करून घेतलं. आता याला तुम्ही डबल बॉयलरमध्ये किंवा ओव्हन किंवा ओ टी जीमध्ये मेल्ट करून घ्यायची आहे. तर मी मेल्ट करून मग तुम्हाला दाखवते आपल्याला त्यात अजून काय ॲड करायचं आहे ते पुढची प्रोसिजर. तर हिला छान असं मेल्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यात तुकडे अजिबात राहता कामा नये, कारण आपल्याला नंतर त्याला जेव्हा पायपिंग बॅगमधून काढायचं आहे तेव्हा तुकडे अटकतील नाही तर. तर आता मी त्यात दोन चमचे कोको पावडर ॲड केलेली आहे. तर ही कॅडबरी कंपनीची आहे, त्यामुळे याचा फ्लेवर खूप छान येतो म्हणून मी घेतलेली आहे. आणि आता यात आपण आपलं पीठ घालून व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. यात पुढे आपल्याला एक पदार्थ अजून ॲड करायचा आहे, तर व्हिडिओला स्किप करू नका आणि पूर्ण बघा. तुमच्याही cookies अगदी माझ्या झाल्या आहेत तशाच छान होतील पहिल्या प्रयत्नातच. आणि आपण यात प्रेझर्वेटिव्ज अजिबात वापरलेले नाही किंवा बेकिंग सोडा वगैरे घालायची गरज नाही. तर या पिठात आता आपल्याला मेल्टेड बटर किंवा तूप आपल्याकडे जे अवेलेबल असेल ते घालायचे आहे. जर तुमच्याकडे तूप आणि बटर दोघंही नसेल तर तुम्ही याच्यात रिफाईंड ऑइल घातलं तरी चालेल. तर याला आता आपल्याला एकजीव होईपर्यंत छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी याला एकदम हलक्या हाताने मिक्स करणार आहे, खूप जास्त मिक्स करायचं नाही.
तर बघा, अशा पद्धतीने मी याला छान मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला याला एका पायपिंग बॅगमध्ये पोर करायचं आहे आणि आपल्याला नोझल घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे नोझल नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही सिंपल बनवल्यात तरी चालेल. माझ्याकडे होतं तर मी घेतलेलं आहे. ह्या अशा स्टार्स बनवतो ना आपण केकवर, ते नोझल मी इथे घेतलेलं आहे. तुम्ही कोणत्याही डिझाईनचं वापरू शकता. तर इथे बेकिंग ट्रेमध्ये मी बटर पेपर ठेवून त्याला आता तुपाने ग्रीस करून घेणार आहे आणि त्याच्यावर थोडासा मैदा घालून त्याला डस्ट करून घेणार आहे, जेणेकरून आपले cookies छान असे बेक होतील. तर तुमच्याकडे जर ओव्हन किंवा ओ टी जी नसेल तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा जसं आपण केक बेक करतो तसे यांना बेक करू शकता. तर मी इथे ओ टी जीमध्ये बेक केलेले आहे. तर आपल्याला याला व्यवस्थित ग्रीस करून आता याच्यावर हार्ट शेपचे आपल्याला cookies बनवून घ्यायचे आहे. तर कुकीजही तुम्ही तुमच्या आवडीने गोल किंवा चौकोन, तुम्हाला ज्या आवडीने आकार आवडेल तो तुम्ही देऊ शकता. तर मी व्हॅलेंटाईन स्पेशल बनवत होते म्हणून मी याला हार्ट शेप दिलेला आहे. जर तुमचं मिश्रण थोडं घट्ट झालं तर तुम्ही त्यात थोडं अजून तूप ॲड करा किंवा पातळ झालं तर तुम्ही त्यात थोडंसं कॉर्नफ्लॉवर अजून ॲड करू शकता. घाबरायची अजिबात गरज नाही. आणि आपली चॉकलेट आधीच त्यात शुगर असते, त्यामुळे मी शुगर अजिबात वापरलेली नाही आहे. आपल्या cookies अगदीच खूप टेस्टी झालेल्या आहे. तर बघा, इथे सर्व मी तयार करून घेतल्या आणि आता याला पंधरा मिनिटांसाठी मी दहा मिनिटांसाठी प्रीहीट करून घेतलेलं होतं ओ टी जी दीडशे टेम्परेचरवर आणि दीडशे टेम्परेचरवरच आपल्याला त्यांना पंधरा मिनिटांसाठी बेक करून घ्यायचे आहे. आणि ओ टी जी गरम करताना मी दोघं रॉड ऑन ठेवलेले होते आणि बेक करताना फक्त खालचा रॉड ऑन ठेवलेला आहे. तर हेही तुम्ही लक्षात ठेवा. आणि पंधरा मिनिटांपेक्षा कमी वेळातही तुमच्या बेक होऊ शकतात, तर त्यांच्याकडे लक्ष ठेवा. तर बघा, आपल्या cookies किती छान अशा तयार झालेल्या आहेत. थंड झाल्यावर मी त्यांना एका चाळणीवर ठेवलेल्या होत्या थंड होण्यासाठी. थंड झाल्यावर त्यांना आपल्याला खायचे आहे. गरम असताना त्या थोड्या नरम असतात, पण थंड झाल्यावर अगदी कुरकुरीत होतात. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि माझे अदर्स व्हिडिओही नक्की बघा. धन्यवाद.